नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर अपर्णा परांजपे प्रभू यांनी लिहिलेला एक लेख सादर करणार आहे. लेखाचं शीर्षक आहे नात्यास नाव आपुल्या. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, ती म्हणजे जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. तर आत्तापर्यंत तुमचं खूप सहकार्य मला लाभलेलं आहे आणि आम्हाला नेहमीच असं वाटतं की जी लॉकडाऊनपासून सुरुवात झाली त्याच्यानंतर ह्या सगळ्या Rangazep यूट्यूब चॅनेलला प्रेक्षकांचं भरपूर सहकार्य लाभलं आहे. तुमची नेहमीच कॉमेंट्स, आणखीन तुमचे लाईक्स हे सगळं बघून नेहमीच आम्हाला खूप आनंद होत असतो आणि असंच सहकार्य तुम्ही अजून द्या. आणि जर आजचा लेख आवडला, आणखीन जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया आपण, आजच्या लेखिका आहेत अपर्णा परांजपे प्रभू आणि लेखाचं शीर्षक आहे नात्यास नाव आपुल्या. कॉस्मॉस बँकेची एक अतिशय सुंदर जाहिरात प्रसिद्ध होती, ती तिच्या जिंगलमुळे. तीन पिढ्यांशी घट्ट नाळ जुळलेली ती बँक आहे हे त्या गाण्यातून अगदी स्पष्ट दिसायचं. नाते आपुले शतकाचे, विश्वासाचे, आपुलकीचे, ह्या अवघ्या दोनच ओळी, पण तीन पिढ्या दाखवण्यासाठी तीन वेगवेगळ्या स्टाईलमध्ये त्या गायल्या आहेत. नातं म्हणजे काय, तर जे ना तुटतं ते नातं असं म्हटलं जातं. नातं रक्ताचं असतं, तसंच जोडलेलंही असतं, कधी कधी तर मानलेलं असतं, कधी जुळलेलं, कधी जुळवलेलं, कधी कधी तर अगदी अपघाताने जोडलेलं असतं. तुझे नि माझे नाते काय, तू देणारी मी घेणारा, तू घेणारी तू देणारा, आपुल्यामधले फरक कोणते अन आपुल्यातून समान काय? विचार करून पाहिलाय का कधी? कुठून येतं हे नातं, कुठून येते ही ओढ? का वाटावं एखाद्याला हजारातून एखाद्याविषयीच खास काही? त्या लांब तिकडे असलेल्या तारांगणातून पडणारी उल्का जशी कुठे पडते तिथे तशी माणसं एकमेकांच्या आयुष्यात येतात, प्रेमात पडतात. पण काही नाती तर अशी असतात की कुठल्याच हिशोबात बसत नाही. मग त्यांचं काय? नात्याला या नकोच नाव, दोघांचाही एकच गाव. वेगवेगळे प्रवास तरीही समान दोघांमधले काही. ठेच लागते एकाला, कारकताळे दुसऱ्याचा पाय. बस, या ओळी पुरेशा आहेत. एखाद्या कातर संध्याकाळी, एखाद्या उत्तर रात्री शांतपणे एक वशी बसून चांदण्यांच्या सोबतीत हे गाणं ऐका. संदीप खरे, सलील कुलकर्णी ह्यांची अतितरल गाणी आहेत ही अशी. मनाच्या दोन स्वरांमधली प्रत्येक श्रुती ऐकायला येऊ लागेल इतकी, स्वतःचा निश्वास जड वाटेल इतकी. का हिशोब ठेवायचे या सगळ्या नात्यांचे? काही नाते संबंध वरून आले म्हणून त्यांचा आदर राखावा लागतो. काही नाती ही जुळता जुळता तुटली तरीही ती चिरंतन आठवणी ठेवून जातात. अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती. दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती. बाबूजींच्या भिजलेल्या स्वरातलं हे गीत आठवणींच्या वेदना आणि नात्यांची किंमत दोन्ही घेऊन येतं. बाबूजींनी त्यांच्या पूर्वायुष्यात अमाप दुःख भोगलं होतं म्हणूनच की काय, पण त्यांचा प्रत्येक सूर हा अतिशय आर्द्रता आणि आर्तता घेऊन प्रकट होतो. तशी त्यांची कितीतरी गीतं अस्वस्थ करून सोडतात. डोळ्यांमधले आसू पुसती ओठावरले गाणे हे ऐकताना ज्याला गदगदून आलं नाही असा माणूसच विरळा. एका अर्ध्यावर भंगलेल्या नात्याला तिलांजली देणारं हे गीत म्हणजे मूर्तिमंत वेदना आहे. भान विसरुनी मिठी जुळावी, पहाट कधी झाली न कळावी, भिन्न दिशांना जुरत फिरावे नंतर दोन दिवाणे. ह्या ओळी खरंच असह्य आहेत. अकाली चूर होऊन गेलेल्या नात्याचे भग्न अवशेष गोळा करताना मनाला जखमा होतात, त्याचं चित्र येते. का जुळतात अशी नाती? तुटायचंच असतं तर? बाल्य संपून तारुण्यात येताना जेव्हा व्यक्ती जगाच्या मतलबीपणाशी अनभिज्ञ असते तेव्हा विशेषतः मुलींना सोडून या घर नाती गोती निघून जावे तया संगती, कुठे तेही ना ठावे, आज कुणी तरी यावे ओळखीचे व्हावे, अशी एक हुरहुर दाटून येत राहते. खरं तर हीच नवीन नात्याच्या नव्या स्वप्नांची नवी सुरुवात असते.
मौसम है आशिकाना, ए दिल कहीं उनकी ऐसे में ढूंढ लाना, किंवा दिवस तुझे हे फुलायचे, ही पण अशीच सुरुवात बरं का. सहवास हा नात्याचा पाया, पण कित्येकदा सहवासाशिवायच नाती बहरतात. वर्षानुवर्ष जवळ राहूनही ज्या तारेवर सोबतीच्या व्यक्तीचा हात पडलेला नसतो ती तार एखाद्या व्यक्तीला पाहून क्षणात झंकारते आणि मग तारांवरी पडावा केव्हा चुकून हात, विस्तीर्ण पोकळीचा गंधार सापडावा, अशी अवस्था होते. आरती प्रभूंची खरंच कमाल म्हणायची. काय लिहून गेलेत ते. एका कवितेत ते असंही म्हणतात, विजनी कुणी सुखी अन भरल्या घरात कोणी वनवास भोगणारा दुःखात शांत गातो. नात्यांची कोडी ही अशी असतात, नाही सुटता सुटत. आपण भारतीय लोक स्वभावतःच नातीगोती सांभाळणारे असतो. कुटुंबप्रिय, उत्सवप्रिय समाज आहे आपला. त्यामुळे नात्यांची कोडी घालत आणि सोडवत आपण एकमेकांना धरून असतो. पण आपल्या समाजात काही घट्ट चौकटी सुद्धा आहेत. त्या बाहेरची नाती आपला समाज मान्य करत नाही. आणि सामाजिक दबाव एवढा असतो की भिन्न लिंगी व्यक्ती ही मैत्री जपताना सावध असतात. स्पर्श आणि शरीराची भाषा पूर्णांशाने समजून घ्यायला आपण कमी पडतो. त्यामुळे अशी मधल्या पोकळीत मिळालेली नाती शेवटपर्यंत गुप्तपणेच फुलत राहतात. त्याचा आनंद इतरांना मिळू शकत नाही. ज्यांच्यामध्ये ते असतं त्यांनाही त्यापासून मिळणारा आनंद मनापासून उपभोगता येत नाही. त्यामुळेच नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही, असं म्हणून शांत राहतात अशी नाती. पण ती फार सुंदर असतात. ती जगण्याला अर्थ देतात, खचलेल्या मनाला उभारी देतात. मनात खोलवर गाडली गेल्यामुळे की काय, सततची प्रेमाची बरसात त्यांना सरसरून रुजवून वर आणते. विरामचिन्हातली ही कितीतरी नाती इतकी बहरतात, इतकी फुलून येतात की जगाला सर्वोत्कृष्ट कलाकृतींची देणगी द्यायला हीच गोष्ट कारणीभूत असावी असं म्हणायला वाव आहे. आठवा बरं, अमृता साहिर इम्रोज हे त्रिकोणी नातं अक्षरशः वेड लावणारं. असंख्य गीतं आपल्याला ह्या लोकांमुळे मिळालेली आहेत. नातं हे खरंच ईश्वराच्या दरबारातूनच येत असतं आणि म्हणूनच एखाद्याविषयी एकाएकी प्रेम उमाळा का दाटून यावा ह्याचं उत्तर असं आहे की जननांतर सौहृदानी. कोणत्याशा जन्मात द्यायचं राहिलेलं प्रेम ह्या जन्मात समोर उभं ठाकतं असं म्हणतात. तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई, असं म्हणावंसं वाटतं ते यामुळेच.
धन्यवाद.